तुम्हाला तुमच्या हाताशी खूप चांगलं नेतृत्व बंटी पाटलांचं आलेलं आहे. अशा नेतृत्वाला काय म्हणतात माहिती तुम्हाला? राजकारणाच्या भाषेमध्ये अशा नेतृत्वाला म्हटलं जातं आश्वासक नेतृत्व. आश्वासक नेतृत्व याचा अर्थ ज्या नेतृत्वाला दूरदृष्टी आहे, काहीतरी काय चांगली करण्याची इच्छा आहे आणि ते करून दाखवण्याची ताकदही आहे, अशा नेतृत्वाला आश्वासक नेतृत्व म्हणतात. ते आश्वासक नेतृत्व म्हणजे बंटी पाटील. पुढच्या काळातलं आश्वासक नेतृत्व महाराष्ट्राकरता बंटी पाटील, एवढं तुम्हाला सांगतो. आज सांगून जातो, लिहून लिहून ठेवा तुम्ही. पण तुम्ही ताकद दिली, शेवटी काय असं राजकारणी काम करील, कार्यकर्ता काम करील, पण शेवटी ताकद द्यायची असती ती जनतेने द्यायची असती, तर तो पुढे घडत जात असतो, आपलं कर्तृत्व दाखवत असतो. आणि म्हणून कोल्हापूरच्या जनतेला मी आवाहन करील की आपण सगळ्यांनी माननीय बंटी पाटील यांच्या पाठीशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी, आदरणीय खासदार साहेबांच्या सोबत आणि सगळ्या आमच्या या कार्यकर्त्या आणि उमेदवाराच्या पाठीशी भक्कम उभं राहा. महाविकास आघाडीचे उमेदवार विजय करा असं आवाहन करतो.